बैठक सुरू झाली आहे. या बैठकीतील देशभरातील विरोधी पक्षातील नेते या उपस्थित आहेत. हॉटेल अशोकामध्ये ही बैठक होते. आगामी विधानसभा निवडणुकीबाबत बैठकीत मंथन होणार आहे. जागा वाटपाबाबत देखील या बैठकीत चर्चा होणार आहे. एवढंच नाही तर लोकसभा आणि राज्यसभेतील 141 खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. त्या पार्श्वभूमीवर देखील बैठकीत या मुद्द्यावर चर्चा होईल अशी माहिती आहे. इंडिया आघाडीच्या बैठकीत राज्यातून Sharad Pawar, उद्धव ठाकरे हे मोठे नेते उपस्थित आहेत. त्याशिवाय बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, देशभरातून विरोधी पक्षांचे नेते या बैठकीला उपस्थित आहेत. आता या विरोधकां आपण अधिक माहिती घेऊ या बैठकीबाबत. आमचे दिल्लीतील प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत आहेत. प्रमोद, या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एक तर ही बैठक पुढे ढकलली होती, काही दिवसांपूर्वी होणार होती, मात्र आता जरी आपण दृश्यामध्ये पाहिलं तर बरेचसे दिग्गज नेते विरोधी पक्षातील उपस्थित आहेत. ममता बॅनर्जी असतील किंवा उद्धव ठाकरे, नितीश कुमार, लालू प्रसाद यादव. या बैठकीतनं काय आउटपुट निघतंय, मंथनातून काय निघतंय हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण भाजपला सक्षम पर्याय ठरणार का, काय सांगाल?
गिरीश, साधारणपणे अर्ध्या तासापूर्वी या बैठकीला सुरुवात झालेली आहे. हॉटेल अशोका, जे राजधानी नवी दिल्लीमधील हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये जवळपास 27 विरोधी पक्षांचे नेते जे आहेत ते प्रामुख्याने या बैठकीला उपस्थित आहेत.
हम्म
इंडिया आघाडीमध्ये अनेक विरोधी पक्षांचे नेत्यांनी एकत्रित येऊन ही आघाडी बनवलेली होती आणि त्यांचा प्रामुख्यानं मुद्दा हाच होता की भाजपला एक सक्षम पर्याय देत लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जायचं.
हम्म
तोच मुद्दा घेऊन मागच्या काही दिवसांपूर्वी अनेक बैठका या इंडिया आघाडीच्या वतीने झालेल्या होत्या आणि चौथी बैठक इंडिया आघाडीच्या आज राजधानी नवी दिल्लीमध्ये होते. या बैठकीचा प्रमुख हाच मुद्दा आहे की कशा पद्धतीने जागांचं वाटप करायचं, कारण पुढच्या 4 ते 5 महिन्यांवरती लोकसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत.
हम्म
आपल्याला माहिती एप्रिल महिन्यामध्ये लोकसभेची निवडणुका लागणार आहेत, त्यामुळं त्या निवडणुकीच्या पूर्वीच जागांचं वाटप व्हावी ही प्रमुख भूमिका जी आहे ती अनेक पक्षांची आहे. प्रामुख्यानं जर बघायला गेलं तर उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष असेल महाराष्ट्रातला, किंवा ममता बॅनर्जींची भूमिका असेल, अखिलेश यादव यांची भूमिका असेल, सर्व प्रमुख पक्षांच्या भूमिका याच आहेत की आजच्याच बैठकीमध्ये जागा वाटपाचं सूत्र जे आहे ते निश्चित झालं पाहिजे.
हम्म
सोबतच कॉमन मिनिमम प्रोग्राम जो आहे तो देखील डिसाईड झाला पाहिजे, कारण आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना पक्ष म्हणून नेमकी काय भूमिका असली पाहिजे ही जनतेला सांगण्यासाठी आपल्याकडे कॉमन मिनिमम प्रोग्राम असला पाहिजे आणि त्या प्रोग्रामवरती देखील आजच्या बैठकीत चर्चा होणार आहे.
हम्म
सोबतच नेता कोण असावा ही प्रमुख भूमिका जी आहे ती अनेक विरोधी पक्षातील नेत्यांची असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. सकाळीच उद्धव ठाकरे यांनी याबाबतची भूमिका स्पष्ट केली होती पत्रकार परिषद घेत की नेता जर ठरला तर एकास एक पर्याय जो आहे तो चर्चेमध्ये होऊ शकतो, कारण भाजपकडून वारंवार हीच टीका केली जाते की इंडिया आघाडीमध्ये कुठलाही प्रमुख नेता नाहीये.
हम्म
उद्धव ठाकरेंनी देखील स्पष्ट केलेलं आहे की नेता म्हणजे संयोजक असावा, त्या संयोजकाचं नाव देखील आजच्या बैठकीमध्ये स्पष्ट होण्याचं किंवा नावावरती चर्चा होण्याची देखील महत्त्वाची मुद्दा जो आहे तो आजच्या बैठकीमध्ये उपस्थित केला जाऊ शकतो आणि त्याच अनुषंगाने आजच्या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते.
बरोबर.
महाराष्ट्राच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर Supriya Sule असतील, Sharad Pawar असतील, जितेंद्र आव्हाड देखील या बैठकीमध्ये उपस्थित असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. उद्धव ठाकरे आहेत, आदित्य ठाकरे आहेत, हे देखील प्रमुख नेते जे आहेत ते आजच्या बैठकीमध्ये उपस्थित असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. गिरीश, मागच्या काही दिवसांपासून इंडिया आघाडीमधील अनेक नेत्यांनी नाराजी स्पष्टपणे उघड केलेली होती. अखिलेश यादव यांनी 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीने स्पष्टपणे नाराजी व्यक्त केलेली होती. ममता बॅनर्जी यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली होती. त्यामुळे त्या नेत्यांची नाराजी दूर करण्याचा देखील प्रयत्न आजच्या बैठकीमध्ये प्रमुख नेत्यांकडून केला.
निश्चित प्रमोद, आणखीन एक मुद्दा आहे, तो म्हणजे तुम्ही म्हटल्याप्रमाणे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ते म्हणजे नेता ठरला पाहिजे, जसं भाजपकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अंगाने मतं मागितली जातात, इंडिया आघाडीचा मोठा नेता कोण आहे आणि जागा वाटप. मला आणखीन एक विचारायचं आहे की सोनिया गांधी उपस्थित आहेत, केजरीवाल आहेत, अखिलेश यादव आहेत, प्रत्येक राज्यातले प्रमुख नेते, दिग्गज नेते आहेत. यानंतर काय माध्यमांशी संवाद साधला जाईल का या नेत्यांचा आणि बैठक किती वेळ चालेल अजून?
निश्चित पद्धतीने गिरीश, अंदाजे 5:30 वाजेपर्यंत ही बैठक चालेल असं अधिकृतपणे काँग्रेसकडनं सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे बघावं लागणार आहे की नेमकं बैठक किती वाजेपर्यंत चालते. बैठकीनंतर सर्व नेते एकत्रित पद्धतीने पत्रकार परिषद घेणार आहेत आणि पत्रकार परिषदेमध्ये बैठकीमध्ये काय झालं त्याबद्दलची माहिती देणार आहेत. अर्थातच महत्त्वाचेच मुद्दे पत्रकार परिषदेमध्ये सांगितले जातील. अनेक महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते नंतर माध्यमांमध्ये बातम्यांच्या स्वरूपात येत असतात. सगळेच मुद्दे पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केले जात नसतात. मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते देखील या बैठकीमध्ये आहेत, सोनिया गांधी आहेत आणि त्यामुळे बघावं लागणार नेमकं नेत्याच्या संदर्भात नेमकी काय चर्चा होते. अनेक जी मला माहिती मिळते गिरीश, त्या माहितीनुसार अनेकांची सहमती जी आहे ती ममता बॅनर्जी यांच्या नावावरती झाल्याची देखील माहिती काही लोकांकडनं समजते, पण त्याच्यावरती अजून कुठलाही अधिकृत पद्धतीने भूमिका कुणीही मांडलेली नाहीये. उद्धव ठाकरे यांची देखील ममता बॅनर्जी यांच्या नावाला कुठेतरी पाठिंबा असल्याचं देखील बोललं जात आहे. पण उद्धव ठाकरेंनी जेव्हा सकाळी पत्रकार परिषदेमध्ये आम्ही हा प्रश्न विचारला होता तेव्हा त्यांनी त्या प्रश्नाकडे बगल दिली होती, पण त्यांचं म्हणणं होतं की आजच्याच बैठकीमध्ये नेता ठरला पाहिजे. त्यामुळं नेता जो कोण ठरेल ते आजच्या बैठकीनंतर पत्रकार परिषदेमध्ये.
निश्चितच प्रमोद, आणि नेता म्हणजे Sharad Pawar देखील असू शकतात आणि किंवा ममता बॅनर्जी.